नमस्कार, चला ऐकूया. आजचा लेख आहे कुटुंब प्रबोधन या विषयाचा आणि याचे लेखक आहेत श्रीयुत प्रकाशराव क्षीरसागर. हिंदूबोधच्या ऑक्टोबरच्या अंकामध्ये हा लेख प्रकाशित झालेला आहे. कुटुंब या संस्कृत शब्दाचा व्याकरणिक किंवा भाषाशास्त्रीय अर्थ काय? कुटुंबते असौ इति कुटुंबः, ज्यामध्ये धारण, पोषण, तोषण होते असा परिवार म्हणजे कुटुंब होय. किंवा कुटुंबते अनेन इति कुटुंबः, म्हणजे असा जो परिवार असतो, उदाहरणार्थ संतती, बांधव, स्नेहीजन, वंशवेल म्हणजे ही कुटुंब होय. पहिल्या व्याख्येत प्रेरकता आहे तर दुसऱ्या व्याख्येत फलश्रुती किंवा परिणामस्वरूपता आहे. मात्र दोन्ही व्याख्या कुटुंब म्हणजे नांदते गोकुळ हेच आपल्या लक्षात आणून देतात. आणि असे प्रेम, जिव्हाळा, नाते, बांधिलकी, दायित्व, सहयोग आणि आध्यात्मिकता यांची अमृतवेल किंवा सुवर्ण खाण म्हणजे भारतीय संस्कृतीतील वेदकाळापासून आजच्या अणुयुगापर्यंत चालत आलेली भारतीय कुटुंब व्यवस्था होय. अशी कुटुंबे संस्कृती निर्माण करतात आणि अशी संस्कृती कुटुंबाचा मूलाधार असते. अशा आपल्या या कुटुंब व्यवस्थेचे भारतीय समाज जीवनाच्या आत्मिक समरसतेसाठी संरक्षण आणि संवर्धन करणे नितांत गरजेचे आहे. त्यासाठी कुटुंब प्रबोधनाचे जन आंदोलन उभे राहिले पाहिजे. आपल्या स्वराज्याचे सुराज्य करण्याची हीच गुरुकिल्ली आहे. इंग्रजी भाषेत एक म्हण आहे, चॅरिटी बिगिन्स ॲट होम. यातही मान्य केले आहे की सद्वर्तनाची आणि सहकार्याची शिकवण घरच आपल्याला देते. कुटुंब पद्धतीच प्रत्येक व्यक्तिमत्वाला सुसंस्कृत आणि सुजाण नागरिक घडविते. मातेची ममताच आपल्या मुलाला साऱ्या विश्वाप्रती भूतदया शिकविते. गीतोक्त ध्रुवातीती 18व्या अध्यायातील 78वा श्लोक आणि गीता प्रणीत देवमाणसाची गुणसंपदा 16व्या अध्यायातील पहिले 3 श्लोक ही मनी मानसी ठसविण्याचे काम घरातील माता पिताच करू शकतात आणि करतही असतात.
अशा कुटुंब व्यवस्थेची योग्यता फार मोठी आहे. म्हणूनच एका उत्तम आणि अर्थवाही कवितेत असे म्हटले आहे की, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती. या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊनी शक्ती, आकांक्षांचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती. इथे आपण एक विशेष गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली सनातन आणि उदात्त भारतीय संस्कृती इतिहास काळातील विविध आक्रमणांच्या जीवघेण्या माऱ्यातही टिकू शकली. याला कारण गावोगावी अस्तित्वात असणारी आपली कुटुंब व्यवस्थाच आहे. ती पूर्वी विशाल होती, सद्यस्थितीत मर्यादित असेल, पण आपल्या कुटुंब व्यवस्थेचे आत्मीय स्थान व्यक्तिजीवनात आणि समाजजीवनात आहे तसे कायम आहे. कुटुंबातील माया ममता, हसू आसू, भांडण, दिलजमाई, रुसणे समजावणे, तसेच रागावणे आणि शाबासकी हे सारे अवर्णनीय असते आणि ही सारी संस्काराची खाण असते. अशी आपली संस्कारशील कुटुंब व्यवस्था हाच आपल्या उदात्त, उन्नत, संस्कारयुक्त आणि मानवतावादी भारतीय संस्कृतीचा मूलाधार आहे. तो आपण जपला पाहिजे आणि सतत वाढविला पाहिजे, कारण कुटुंब हेच सुसंस्कारांचे विद्यापीठ असते. तेथे कुटुंब, समाज, राष्ट्र अशा चढत्या क्रमाने परिवर्तन साधण्याची उत्कृष्ट मनोभूमिका तयार करून घेता येते. भारतीय संस्कृतीला प्रिय असणारी विचारधारा ही अखंड मंडलाकृती आहे. इथे व्यक्ती, कुटुंब, समाज, राष्ट्र, सृष्टी, ब्रह्मांड आणि परमात्मा अशी प्रत्येक वर्तुळाची कक्षा रुंदावत जाते. पहिल्या वर्तुळाला पोटात घेऊन मग दुसरे वर्तुळ निर्माण होते. ही वर्तुळे अनेक दिसतात, पण मुळात ती एकमेकांपासून वेगळी नसतात. एका अंतःसूत्राने ही वर्तुळे अनेक दिसतात, पण मुळापासून ती एकच असतात. एका अंतःसूत्राने ही वर्तुळे परस्परांना जोडलेली असतात. यामुळे इथे एकत्वाची, आपलेपणाची, तन्मयतेची भावना निर्माण होते. मी हा आम्हीमध्ये विकसित होतो असा एकात्म भाव भारतीय संस्कृतीला प्रिय आहे आणि तिचा पहिला संस्कार व्यक्तिमात्रावर जो होतो तो आपल्या भारतीय कुटुंब पद्धतीतच.
मुळात आपली हिंदू संस्कृती ही सनातन आणि पुरातन आहे. सनातन म्हणजे शाश्वत, चिरकाल टिकणारे तसेच नित्य नूतन असणारे. ही परमात्म्याची वैशिष्ट्ये आहेत आणि तीच परमात्मा सर्वोच्च मानणाऱ्या भारतीय संस्कृतीची आहेत. याचा अर्थ असा की हिंदू संस्कृतीचे वेगळेपण आहे ते तिच्या लवचिकतेमुळे आणि सदाबहार प्रवृत्तीमुळे. यामुळेच अत्यंत प्राचीनतम असूनही या नाविन्येच्या स्वीकार करण्याच्या गुणधर्मामुळे भारतीय संस्कृती कधीही कालबाह्य झाली नाही. या यशस्वीतेसाठी अनेक कारणे आहेत, पण त्यात एक महत्त्वाचे कारण आपली कुटुंब व्यवस्था आहे. आपल्याकडे आदर्श कुटुंब व्यवस्थेला धन्यो गृहस्थाश्रमः असे म्हटले आहे. कसे कुटुंब आपल्याला हवे आहे? तर जेथे परमेश्वराचे स्मरणपूर्वक अधिष्ठान आहे, सदा सर्वदा आणि सर्वत्र आनंद भरला आहे, अन्नपूर्णा अशी पत्नी आहे, बुद्धिमान असणारी आणि विवेकपूर्ण वर्तन करणारी संतती आहे, सन्मित्रांचा सहवास आहे, आदर आणि कृतज्ञता बाळगणारी नातेवाईक मंडळी आहेत, जेथे सतत आदरातिथ्य होते आणि मृदू भाषा आणि प्रेमळ वागणूक ही वरदाने वास करतात, तो गृहस्थाश्रम धन्य होय. सानंदम सदनम सुताश्च सुधियः कांता मनोहारिणी सन्मित्रम सुहृदम तथा बंधवजनो आज्ञापरा सेवकाः पांडित्यम शिवपूजनम प्रतिदिनम मिष्टान्नपातम गृहे साधोः संगमुपासते हि सततम धन्यो गृहस्थाश्रमः. खरे सांगायचे तर आपली हिंदू कुटुंब पद्धती म्हणजे एका अर्थाने उदात्त आणि उन्नत भारतीय संस्कृतीचे संवर्धन, वहन आणि संक्रमण व्हावे यासाठी निर्माण केलेली सुजाण व्यवस्थाच आहे. माणसाच्या प्राथमिक गरजा म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य या कुटुंबातच पूर्ण होतात. पण भावनिक, वैचारिक, बौद्धिक आणि सामाजिक विकासासाठी आवश्यक असणारी मनोभूमिकाही भारतीय कुटुंब पद्धतीतच निर्माण केली जाते. इथेच परस्पर नातेसंबंधांची घट्ट बांधणी होते. एकमेकात बळकट दृढ नाते निर्माण होते. परस्परांसाठी झीज सोसण्यात आनंद वाटतो. कर्तव्य, सेवा, सहयोग, दायित्व, देव माणसाचे गुण आणि मानवी जीवनाची खरी सार्थकता इथेच कळते.
त्याचबरोबर स्वच्या बाहेर जाऊन लोककल्याणाच्या किंवा इतरे जनांच्या सौख्याच्या संकल्पना मनावर घट्ट बिंबवण्याचे श्रेय कुटुंब व्यवस्थेकडेच जाते. जसे मनुष्यधर्म, मानवता यांच्यासाठी जे जे करायचे ते पुण्य आणि ज्यात मानव मात्राचे अहित होईल ते पाप, ही शिकवण, ही श्रद्धा आपल्या कुटुंब पद्धतीत सहजपणे शिकवली जाते, आत्मसात करून घेतली जाते. थोडक्यात आदर्श मानवी जीवनासाठी, सुखी समाधानी समाज जीवनासाठी, उदात्त उन्नत जगण्यासाठी जी जी जीवनमूल्ये पायाभरणीचे काम करतात त्यांचे प्रकटीकरण आणि दृढीकरण करण्याची व्यवस्था म्हणजे कुटुंब होय. आपण असे पाहतो की काळ बदलतो म्हणजे सर्वार्थाने परिवर्तन होत असते. परिवर्तन हा जीवनाचा, साऱ्या विश्वाचा स्थायी भाव आहे. पण याचा अर्थ असा नाही की बदलत्या काळाप्रमाणे मूळची चिरंतन मूल्ये, शाश्वत मूल्ये टाकून द्यावीत आणि तकलादू, उथळ, हीन मूल्यांनाच नव्याच्या हव्यासापोटी आधुनिकता म्हणून मिरवावे. कदाचित आधुनिकतेमुळे आपल्या जीवनशैलीत बदल होऊ शकेल, पण मूळची शाश्वत मूल्ये कधीच बदलत नाहीत. सुख, समाधान, प्रेम, करुणा, दयाभाव, स्वावलंबन, परोपकार, विश्वास, सत्य, त्याग, क्षमाशीलता आणि उदात्तता या गोष्टी कधीच कालबाह्य होत नाहीत. आपले कुटुंब आणि समाज, शिक्षण पद्धती आणि सामाजिक व्यवस्था या माध्यमातून याच श्रद्धांचे आणि याच आस्थांचे परिपालन आणि संवर्धन होत राहिले पाहिजे. पण आज दुर्दैवाने उलटीच परिस्थिती दिसते. आज आपल्या समाजात आपमतलबी आणि विखारी प्रवृत्तीचेच प्रमाण वाढत चालले आहे. दुभंगलेली मने, विखुरलेला समाज, ध्येयहीन तरुणाई, अविचारी प्रवृत्ती आणि एक प्रकारचे कंटाळलेपण, पराकोटीची अस्वस्थता याच गोष्टी प्रत्यही वाढत चालल्या आहेत. या सर्वांवर एकच उपाय आहे, तो म्हणजे सुदृढ मनोबल निर्माण करणारी संस्कार केंद्रे म्हणून संस्कारक्षम आणि सशक्त अशा कुटुंब व्यवस्थेचे पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे. कितीही कष्ट, संकटे, वेदना झेलाव्या लागल्या तरी चांगले तेच आचरणात आणणार अशी जिद्द असणारे संस्कार केंद्र म्हणजे आपली आत्मीयतेने भरलेली आणि भारलेली कुटुंब व्यवस्था, तीच आपण अधिकाधिक बळकट केली पाहिजे. यासाठी काही महत्त्वाचे बिंदू, काही परिचय बिंदू आपण लक्षात ठेवले पाहिजेत. पहिला म्हणजे संपूर्ण विश्वामध्ये कुटुंब व्यवस्थेची प्रथम निर्मिती आणि तिचा आदर्शवत विकास आपल्या भरतखंडातच झालेला आहे.
दुसरे म्हणजे कुटुंबातील परस्पर जिव्हाळ्याचे नातेसंबंध आणि त्या त्या नात्यानुसार निर्माण होणारे उत्कट भावबंध यांची सहज स्वाभाविक रचना भारतीय कुटुंब पद्धतीतच घडत गेली आहे आणि एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमण होत राहिली आहे. तिसरे, कुटुंबातील सर्वांना भावनिक दृष्टीने सतत जोडत राहणारी कुलाचार परंपरा, विविध सण आणि वैशिष्ट्यपूर्ण उत्सव हे भारतीय कुटुंब पद्धतीचे अनन्यसाधारण वैशिष्ट्य आहे. स्वतःचा विकास करीत असताना आपल्या कुटुंबाच्या सौख्य, समाधान आणि समृद्धीचा विचार करणे आणि त्यापुढे जाऊन कुटुंबाची प्रगती साधत असताना सामाजिक भान सुटू न देणे आणि राष्ट्रधर्माची नाळ तुटू न देणे हे भारतीय कुटुंब पद्धतीचे सहज स्वाभाविक लक्षण आहे. हा लक्षात ठेवण्याचा चौथा मुद्दा आहे. पाचवा मुद्दा असा आहे की सुसंस्कृत, सत्वशील आणि उदार हृदयी कुटुंबे म्हणजे काय याचे उदाहरण थेट रामायण महाभारत काळापासून आजपर्यंत आपल्या भरतखंडात प्रत्यही दृष्टोत्पत्तीस येतात. सहावा मुद्दा, कुटुंबातील ज्येष्ठांनी कुटुंबाला यथायोग्य मार्गदर्शन करावे, सुयोग्य वळण लावावे आणि लहानांनी त्याचा आदरपूर्वक स्वीकार आणि अंगीकार करावा. हा संस्कार प्रत्येक पिढीत संक्रमित होत जातो. हे आपल्या भारतीय संस्कृतीचे, त्यातील कुटुंब पद्धतीचे वैशिष्ट्य आहे. अशी ही आपली भारतीय कुटुंब व्यवस्था अधिक शक्तिमय, अधिक भक्तिमय आणि अधिक आनंदमय व्हावी म्हणून आपल्या पूर्वीच्या संत महंतांनी आपणास यथायोग्य मार्गदर्शन केलेले आहे. जसे संत म्हणतात, काळाच्या ओघात आज कुटुंबामध्ये कलह, तणाव, भोगवादी प्रवृत्ती आणि अनेक भ्रम दिसून येत आहेत. जसे वाघे उपदेशिला कोल्हा, गाठ पडली ठकाठका, अशी स्थिती निर्माण झाली आहे. जन्मा आलिया गेलिया परी भक्ती नाही केली, माझे माझे म्हणून या गुंतलिया मेली, असेच चित्र कितीतरी कुटुंबात दिसत आहे. या स्थितीत मन माझे चपळ न राही निश्चला ही स्थिती बदलली पाहिजे. म्हणून आपण घरोघरी भक्तिमय वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, अशी श्री विठ्ठल भक्तीची गोडी आपल्या तरुण पिढीला लागली तर किती बरे होईल.
एवं कामा वाचूनी काही, जगा मूळची आन नाही, ऐसी बोलती पाही असुर गाते. अशा आजच्या दुर्दैवाने प्रतिष्ठाप्राप्त आसुरी राक्षसी विचारांना बदलण्याचा आपण निकराने प्रयत्न केला पाहिजे. आपले घर हे शक्तिमय देखील असले पाहिजे. आळस उदास नागवाणा, आळस प्रयत्न बुडवणा, आळसे करंटेपणा खुणाच प्रकटती, हे कधीच विसरून चालणार नाही. म्हणून झिजल्या वाचून कीर्ती कैची, मान्यता नव्हे की फुकाची, हे आपल्या वर्तनातून ज्येष्ठांनी कनिष्ठांना पटवून दिले पाहिजे. घरातील माता भगिनींना अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या रूपांमध्ये पाहण्याची शिकवण आपण मोठ्यांनी लहानांना प्रयत्नपूर्वक कटाक्षपूर्वक केली पाहिजे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, असा विश्वात्मकतेचा अंश आपल्या घरातील व्यवहारात जोपासला गेला पाहिजे. अनुरणीया थोकडा तुका आकाशा एवढा, ही आत्मशक्तीची जाणीव आपल्या कुटुंबात प्रयत्नपूर्वक वाढवली पाहिजे. याचबरोबर सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे, याची ही जाणीव दैनंदिन व्यवहारात प्रत्यही येत असली तरी मन करावे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण ही जाणीव देखील आपण पुढच्या पिढीला दिली पाहिजे. त्यासाठी असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, ही संतोक्ती आणि चलतो देव जाणावा अंतरी धरिती बरे, वन्ही तो चेतवावा रे, चेतविताची चेततो, विवेक जाणीजे तैसा वाढविताची वाढतो, ही समर्थोक्ती सदैव लक्षात ठेवली पाहिजे. आणि कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, हा जगद्गुरु तुकोबारायांचा विचार आणि संस्कार देखील लक्षात ठेवला पाहिजे. हे सर्व ऐकल्यानंतर प्रत्यक्षात आपल्याला करण्याच्या गोष्टी कोणत्या, तर त्या पुढे लेखकांनी दिलेल्या आहेत. पहिली गोष्ट, आपले कुटुंब सुखी, समाधानी, सात्विक आणि समृद्ध होण्यासाठी सूर्यनारायण भास्कराने दिलेला भ अक्षरयुक्त षडयोग आपण कटाक्षाने आचरणात आणला पाहिजे. या सहा गोष्टी कोणत्या, तर भाषा, भूषा, भजन, भोजन, भवन आणि भ्रमण. पुन्हा एकदा वाचतो. भाषा, भूषा, भजन, भोजन, भवन आणि भ्रमण. म्हणजे असे की मातृभाषेचाच अंगीकार, अभिरुची संपन्न वेशभूषा, सदोदित मंगलभजन, सात्विक आणि आनंदमयी भोजन, आतिथ्यशील असे आपले भवन आणि कुटुंबातील सर्वांचे अनुरूप भ्रमण म्हणजे तीर्थक्षेत्रे, कुलदैवते, ऐतिहासिक स्थळे यांचे दर्शन घेण्यासाठी जाणीवपूर्वक वेळोवेळी केलेली भ्रमंती. हा षडयोग म्हणजे ह्या 6 गोष्टींचा योग सुखाची गुरुकिल्ली आहे. हा झाला पहिला मुद्दा. तर दुसरा मुद्दा, महिन्यातून 2-3 वेळा सर्वांनी एकत्र बसून काय नवीन पाहिलं, ऐकलं, वाचलं या विषयावर गप्पा मारल्या पाहिजेत. घरातील टीव्हीचा उपयोग सर्वांनी विचारपूर्वक केला पाहिजे. मनोरंजनाला मर्यादा आहे याचेही भान ठेवले पाहिजे. पुढचा मुद्दा म्हणजे जेवताना टीव्ही बघणे कटाक्षाने टाळले पाहिजे. पुढचा मुद्दा, नवी पिढी देखील सतत मोबाईलमध्ये गुंतत आहे, त्यांना नीट समजावून सांगून सावध केले पाहिजे. पुढचा मुद्दा, घरात गीता, महाभारत, रामायण, शिवभारत आणि भारतीय संविधान असे ग्रंथ आणले पाहिजेत, त्याची ओळख सर्वांना हवी. त्याचबरोबर ज्ञानेश्वरी, तुकोबांची गाथा आणि दासबोध कुटुंबाच्या नित्य वाचनात असावा. शेवटचा मुद्दा, आपले वाढदिवस कसे साजरे करायचे हे ठरवून वाढदिवसाच्या प्रसंगी सामाजिक संस्थांना काही ना काही दान केले पाहिजे. असा हा कुटुंब प्रबोधन विषयाचा श्री प्रकाशजी क्षीरसागर यांनी लिहिलेला लेख मी आपल्याला वाचून दाखवला. हिंदू बोधच्या ऑक्टोबर 2025च्या अंकामध्ये हा प्रकाशित झालेला आहे. धन्यवाद.